नमस्कार श्री स्वामी समर्थ आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कर्माचा भागीदार नेमका कोण याविषयी एक पौराणिक कथा पाहणार आहोत चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया एकदा एक ब्राह्मण दुपारी भिक्षा मागण्याकरिता एका दारात उभा राहिला आणि ओम भगती भिक्षाम देही अशी गर्जना केली घरात एकटीच म्हातारी होती ती म्हणाली महाराज मी एकटीच आहे घरात आमटी भात तयार आहे चार घरात भिक्षा मागण्यापेक्षा आज इथेच जेवण करा ब्राह्मण हो म्हणाला ब्राह्मणाचे जेवण झाले आणि ब्राह्मणाने ताक मागितले नेमकं त्या दिवशी म्हातारीच्या घरात ताक नव्हते त्यामुळे ती म्हणाली थांबा महाराज मी आता शेजारणीकडून ताक घेऊन येते तिने शेजारणीकडे ताक मागितले शेजारणीने भांडे भरून ताक दिले आजीने ब्राह्मणाच्या भातावर ताक घातले ब्राह्मणाने भुरका मारला तो शेवटचाच ब्राह्मण मेला चित्रगुप्त आणि यमाला प्रश्न पडला की या कर्माचा भागीदार कोण कारण ब्राह्मणाने आत्महत्या तर केली नव्हती आणि आजीनी अतिथी धर्म पाळला होता शेजारणीने शेजार धर्म शेजार पाळला होता कोणी दारात मागायला आले तर नाही म्हणू नये म्हणून तिने ताक दिले होते आणि ताक पिऊन ब्राह्मण मेला होता कारण त्या ताकात विष होते आणि हे विष एका नागाच्या तोंडातून तुन्द ताकात पडले होते यमाने नागाला विचारला नाग म्हणाला यात माझा दोष काय घार मला पकडून आकाशमार्गे चालली होती माझे तोंड खाली झाले होते आणि त्यामुळे माझ्या तोंडातील गरळ त्या ताकात पडली म्हणून ब्राह्मण मेला त्यानंतर यमाने घारीला जाब विचारला घार म्हणाली यात माझा काय दोष सापाला पकडून खाणं हा माझा धर्म आहे प्रत्येकाने आपापला धर्म पाळला होता मग आता या कर्माचा भागीदार कोण ते पाप कोणाच्या माथी मारायचे चित्रगुप्त यमाला म्हणाला चला माझ्या बरोबर या कर्माचे भागीदार मी तुम्हाला दाखवतो दोघेही गुप्त रूपाने ब्राह्मण मरून पडला होता तिथे गेले हा हा म्हणता संपूर्ण गावात बातमी पसरली की आजीच्या घरी ब्राह्मण जेवताना मेला हळूहळू आळीतल्या बायका तिथे जमा झाल्या त्यातील एक बाई ताईंना म्हणाल्या काय हो आजी ब्राह्मण कसा काय मेला तेव्हा एक बाई म्हणाली अहो कसं सांगू तुम्हाला या ब्राह्मणाकडे भरपूर द्रव्य होते ते द्रव्य हडप करण्यासाठी आजीने भोजनात विष घालून ब्राह्मणाला ठार मारले चित्रगुप्त यमाला म्हणाला पहिल्या क्रमांकावर या बाईचे नाव लिहा आणि जिथे जे जे कोणी काही या घटनेबद्दल चुकीचे बोलत होते त्यांना या कर्माचे भागीदार बनवा व जे जे बदनामी करतात त्यांच्या हे पाप मारले गेले एखाद्या घटनेबद्दल सत्य माहीत नसताना बोलणे हे सुद्धा मोठे पाप आहे जोपर्यंत एखादी घटना तुमच्या प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्याने पाहत नाही किंवा स्वतःच्या कानाने ऐकून ती घटना सत्य असल्याची खात्री होत नाही तोपर्यंत तुमच्या तोंडाने ती बोलू नका कारण खोटा प्रचार हे सुद्धा एक प्रकारचे पापच आहे त्यामुळे कर्म हे नेहमी चांगलेच करा त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचे पाप आपल्या माती घेणार नाही अशा प्रकारे ही एक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगितलेली आहे तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद